नमस्कार, मी सोना tasty food या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करत आहे. महिलांना पडलेला प्रश्न, रोज भाजी काय बनवायची, तर यासाठीच मी आज वालाच्या शेंगांची चटपटीत अशी recipe घेऊन आलेली आहे. इथे मी दोन बाउलमध्ये वालाच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. तसेच एका बाउलमध्ये शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे व थोडासा लसूण बारीक करून घेतलेला आहे. लगेचच भाजी करायला सुरुवात करूया. इथे माझी कढई गरम झालेली आहे. यामध्ये मी दोन चमचा इतके तेल घालून घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये लगेच लसूण घालून घ्यायचा आहे. तो छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये लगेचच जिरे थोडेसे चुरगळून टाकायचे आहेत व ते छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि लगेचच त्यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. मी दोन चमचा इतके लाल तिखट घातलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच हळदही घालून घेऊया आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. लगेचच इथे मी वालाच्या शेंगाही घालून घेतलेल्या आहेत. हे छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाला पूर्ण शेंगांमध्ये पसरेल. लगेचच मीठ घालून घेत आहे. एक चमचा इतके मीठ घातलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि ते छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. लगेचच इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूटही तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता. इथे मी थोडासा पाण्याचा हपका मारत आहे. हपका मारून झाला की त्यावरती झाकण ठेवायचे आहे. पाच ते सात मिनिटांसाठी त्या शेंगा मंद आचेवर शिजू द्यायच्या आहेत. सात मिनिटे झालेले आहेत. चला तर भाजी शिजली की नाही ते चेक करून पाहूयात. या अगोदर या शेंगा पूर्णपणे पुन्हा एकदा हलवून घ्यायच्या आहेत आणि शिजले की नाही चेक करण्यासाठी एक शेंग आपण हाताने तोडून पाहूयात. हे तुम्ही पाहू शकता की भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. चला तर लगेचच ही सर्विंग प्लेटमध्ये वाढून घेऊयात. अशा प्रकारे आपली वालाच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. तुम्हीही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्ही ही recipe नक्की बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. जर recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.